काय बाय तारा कुणीकडे गेले काय ना गो बाय, पोराने फोन इथं ठेवला का काय सुनाचा पत्त्या नाही आणि काय नाही, लय कठीण काम आहे बाय हे. हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलताय?
हर्षल सर आहेत का?
नाही नाही, का हो?
अहो त्यांना ते तेवढं सांगा ना, त्यांचा हप्ता राहिलेला आहे.
अन कुठून फोन केला, कोण आहे तुम्ही?
तो हप्ता कोण आहे? अहो त्यांच्या गाडीचा हप्ता राहिलेला आहे.
नाही बाय, मला नाही आठवत, इथून गाडी घेतली तेव्हा रक्कम नेलेली होती जास्त करून.
तुम्ही कोण बोलताय?
त्यांची आई आहे.
हा अच्छा, त्यांच्या आई आहेत का?
हा.
अहो गाडी त्यांनी आमच्याकडून आहे ना हप्त्यावरती घेतलेली आहे.
बाया मग नाही बाई, तो आता नाही इथं इथं त्याचा फोन राहिला वाटतं, इसरून कुणीकडे गेला तपास नाही मला, पण मला गाडी आठवती, रोख आणलेली आहे मी गाडी.
अहो तर असं कसं रोख आणलेली आहे? त्यांना तेवढा हप्ता भरायला सांगा, नाही तर नाविलाजाने आम्हाला ती गाडी ओढून आणावी लागेल.
नाही नाही, तसं नाही जमायचं बाया.
तसं कसं नाही जमायचं? जर त्यांनी हप्ते नाही वेळच्या वेळी भरल्यावरती आम्हाला तेच करावे लागेल ना. आज त्यांचा कंटिन्यू पाचवा हप्ता आहे, आम्हाला त्यांच्या मागेच लागावं लागतं हप्त्यासाठी.
अरे देवा,
दोन हप्ते त्यांचे पहिले बाउन्स आहेत, ते पण त्यांनी भरलेले नाही ते त्यांना ह्यावेळेस तीन हप्ते एकदम भरावे लागतील.
बाय बाय बाय, तुम्ही लय सांगितलं बाया, माझ्या डोक्यावरून चालायला लागलं ही, एवढं अजिबात नाही बाया होणार आमच्याच्याने.
अहो असं कसं होणार नाही? म्हणजे तुम्ही गाडी घेतली आणि हप्ता नाही भरायचं म्हणताय का? तुम्ही त्यांना सांगा ना, तुम्ही त्यांच्याकडे कॉल द्या बरं.
पण आता इथं नाही तर ना, तुमचं मत ठीक झालं, पण मला कळत नाही कागदपत्राचं एवढं. पण कागदपत्र घरी आणल्यात, रोख गाडी घेतली म्हणून कागदपत्र कसं आल्यात घरी आणि तुम्ही सांगता हप्ते होय? नाही नाही, तसलं नाही आठवत.
अहो आम्ही काय खोटं बोलणार आहे का?
बरं काय असेल तुमचं तसं चालून द्या.
की आज ते किती दिवस झाले आमचा कॉल पण रिसीव्ह करत नाहीयेत.
आता तसं नाही मला एवढं काय सांगता यायचं, पण बघू बाय, ते आल्यावर सांगन मपली मग.
नाही, ते आल्यावरती सांगायची गरज नाहीये, तुम्ही आताच्या आता तुम्ही त्यांच्याकडे फोन द्या, ते तिथेच असतील जवळ.
नाही म्हणा, मी काय खोटं बोलते काय? म्हाताऱ्या माणसाला लबाड का काढता काय लबाडीत?
अहो मग तुम्ही म्हाताऱ्या माणसं, ते बाकीचं मला काय करायचंय? तुम्ही म्हातारे काय, आमचे पैसे आम्हाला वेळेवरती द्या ना तुम्ही. अहो आजी तुम्ही असं कसं बोलताय?
ए आजी फिजी मला म्हणायचं बोलायचं नाही, तसलं अजिबात जमणार नाही. कुठून भिंगुरी बोलते कोणाटो भामटी, मला दम देते आजी, असं कसं काय सांगितलं नाही तर माझा मुलगा नाही म्हणून.
अहो मी तुम्हाला दम देत नाहीये, मी फक्त तुम्हाला एवढं सांगते की त्यांना तेवढे हप्ता भरायला सांगा आणि तीन हप्ते त्यांचे बाउन्स झालेले आहेत, 3 महिने त्यांना भरावे लागणार आहेत.
तुम्ही किती का बोला ना, पण मला नाही पटत ती म्हाताऱ्या माणसाला येड्यात काढता का? नाही म्हणते मुलगा माझा इथं तर.
अहो म्हणजे असं कसं नाही, तुम्ही ठरवून बोलताय, जे काय बोलताय ते ते तिथंच असणार आहे जवळ. खोटं नका बोलू आजी तुम्ही तरी.
हा म्हणजे आजी तर आजी खोटं नका बोलून, तुम्ही बी बोलता परत खोटं. तुम्ही म्हणता ठरवून झालं असं, ठरवून काय झालं बरं? मला माहिती का तुमचा अवचित फोन आल्यावर.
हे बघ हे बघा, मी तुम्हाला अजूनही सांगते, जर त्यांनी आम्हाला 1-2 तासामध्ये जर हप्ता नाही दिला तर आम्हाला नाविलाजाने तुमच्या दारातली गाडी ओढून आणावी लागेल.
तसलं 50 बाऱ्या फोन बिन करू नका आणि पैसे पैसे मागू नका. पैसे पैसे तर कोंबड्या खायनात, उता आलाय माझ्याजवळ पैशाला आणि तुम्ही काय 50 बाऱ्या माया पोराला दमदाटी देता?
अहो मग ते मी तुम्हाला विचारलं नाही, तुमच्याकडे उता आलाय ना, मग आमचे पैसेच आम्ही मागतोय, आम्ही तुमचे पैसे मागत नाहीये.
अहो तुम्ही एका गाडीचा काय हप्ता मागता? गाड्या गाड्या म्हणलं तिथं 10 गाड्या उभा करीन, माझी सावकार की तेवढी लागेल एवढा पैसा आहे.
हे बघा, तुम्ही 10 करा नाही तर 100 करा, आम्हाला त्यांच्याशी काहीच घेणं देणं नाहीये, फक्त आमचे पैसे आम्हाला वेळेवरती द्या.
अगो बाय, काही बामटी ग, मी नाही म्हणते तरी गोड बामटी माझ्याकडे पैसे पैसे मागती.
पण नाही नाही, तुम्ही कसं काय, हॅलो, तुम्ही
हा, कुडाली हलवून दांडी मला नाही माहिती. हा हा, नाही नाही जमायचं, कुठून का बोला ना, मला माहित नाही कुडाली हलवून दांडी ती.
तुम्ही नाही असं कसं काय म्हणू शकता? हा, तुम्हाला मग तिथं आल्यावरती समजेल मग काय गाडी नेल्यावरती.
हा ये, चल ये, माझ्या मोर काय ना साईडला आले तर मी बघणार आहे तिचं.
हा ठीक आहे ना, येणार तर आहेच आम्ही.
हा हा ये.
तुम्ही फक्त सांगा त्यांना 2 तासाची मुदत त्यांना दिलेली आहे. आज 3 महिने झाला आम्ही त्यांना कॉल करतोय.
हा, तास अन 2 तास लोक चार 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 दिवस आधी विसारा देतात, असलं नसलं तर एक तर एक रुपया सुद्धा नाही. आणि तुम्ही सांगता मी इकडून तिकडून बोलते, मला माहित नाही कुणाला असली मॅडम फिडम तरी.
हे बघा आजी, 4 दिवसाचं सांगू नका.
हा, असलं मॅडमला मी आडो बांधीन, नाही जमणार मी ठेवून देणार.
आम्ही 3 महिने.
जा हात फुट.
हॅलो.
हा, नाही जमणार म्हणून सांगितलंय ना.
हा ठीक आहे, तुम्हाला नाही जमणार आहे ना, मग आम्हाला जमतं तुमच्या घरी यायला.
हा या, बघत मी.
हा बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
भांडी कुत्री भांडी कुत्री कुठून बोलते, कोणा ठाव मला लागली तर दम द्यायला.
तुमची जशी इच्छा आहे ना तसं आम्ही व्यवस्थित मी तुम्हाला दम देत नाही आजी, मी तुम्हाला व्यवस्थित सांगते की पैसे द्या म्हणून.
मग नाही नाही म्हणलं तरी तीन बरे आजी आजी करती. माझी नातवंड नाहीत का आजी म्हणायला, तर ही बामटी लागली आजी म्हणाय. हा हा, मुस्कट फोडीन इथं आल्यावर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आजी तुम्ही व्यवस्थित बोला, अजूनही मी तुम्हाला आजीच म्हणते.
मॅडम, हेच गाडी.
हीच आहे ना? हर्षद आहेत का घरात?
ओ हर्षल दांडे आहे कुणी?
कोणी?
तुमचे मिस्टर कुठे आहेत?
ते घरी नाहीये, बाहेर गेलेत का?
हा का?
हा.
आणि त्यांच्या आई?
बरं, त्यांना सांगा ही गाडी घेऊन चाललोय, त्यांनी हप्ते बुडवलेले.
हप्ते? अहो ती तर रोख घेतलेली.
हा हा.
कसे रोख घेतली?
रोख घेतली?
मग अहो आमची यांनी बरं पैसे देऊन घेतली लगेच, आमच्याकडून पैसे घेऊन गेले होते ते जाताना.
कुणी सांगितलं? हा, तुमच्याकडून नेले असतील.
आमच्याकडे डुप्लिकेट चावी असती, आम्ही ती घेऊन चाललेलो आहे.
अहो असं काय करता, थांबा मी आईला बोलते. आई, ओ आई, इकडे या.
काय झालं ग, कोण आलंय?
हे बघा बरं कोण लोक आले म्हणे हप्त्यावर गाडी घेतली.
हा काय तुम्हीच होत्या का मगा फोन केलेला?
हप्त्यावर गायची घेतली.
हा, मीच होते मगाशी फोनवरती.
हा,
तुम्ही फोनवर लईच व्यवस्थित बोलले ना, त्याच्यामुळे आम्हाला गाडी न्यायची वेळ आली आता.
व्यवस्थित बोलल्या मग. मग तुम्ही, मी पैशावाली, मी सावकार की आहे, 10 गाड्या उभा करीन, रोख गाडी आणली आणि तुम्ही म्हणता हप्ता थकले.
आजी तुम्ही 10 नाही, तुम्ही 100 गाड्या उभ्या करा, पण ह्या गाडीच्या हप्ते आधी टाइम टू टाइम भरा.
हा,
2 हप्ते थकले, तिसरा बी हप्ता थकलाय.
दाखवा पण ते लिगली काय ते कागदपत्र दाखवा आणि चला आपलं घ्या गाडी.
अजिबात नाही. ही कोण आहे?
अहो यांना काय कोण आहे म्हणजे?
हा,
आमच्या टीम मधले आहेत हे. कोण आहे म्हणजे?
अरे तारा आधी मध्ये फोन नाही केला, नावचीत उठून चोत्यात मग तो.
पोराला विचारा ना तुमच्या किती फोन होत्यात किती नाही ते.
हा, पोराला विचारा, मला कसं नाही तपास.
तुम्हाला काय संबंध करायचा?
नाही नाही, मग
गाडी त्यांच्या नावावरती आहे, कागदपत्र त्यांची आहेत,
एक मिनिट
पण
तुम्हाला काय
सावकार.
गाडी
संबंध?
ओ सावकारकीची भाषा कोणाला बोलता?
गाडी माझी आहे.
कसली सावकारकी? लायसन कुठे आहे तुमचं? आणि एवढेच पैशाचा माझा असेल ना, तुम्ही मॅडमला बोलल्याच कसं काय? रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे.
मॅडमला बोलल्या कसं मग? मॅडमनी कालच करायला तारीख होती, मग कालच फोन करायचा, आज कस काय फोन केला?
अहो 50 फोन झाले तुम्हाला.
तुम्हाला 2 हप्ते कळू.
हा बसा फोटा.
हे बघा, 2 हप्ते थकलेले तुम्हाला आतापर्यंत कुठं होते तुम्ही?
बसा खोट
जरी साहेब असले, मेजर जरी असला तरी मला काही गरज नाही.
बरं, आम्हाला तुमच्यापाशी हुज्जत घालायची नाही,
नसू द्या आम्हाला. हा
हा, म्हातारा माणूस आहे तुम्ही, म्हाताऱ्या माणसावर जास्त शायनिंग करू नका,
आम्ही ती गाडी घेऊन चाललोय.
बरं लिगली,
तुम्ही गडी माणसं इथं.
हे बघा,
बाया माणसं जर तुम्ही जास्ती शायनिंग केली ना मग मी येईन, तुम्ही इथं.
बरं लिगली
हा तुम्ही आणि मी काय तुम्ही मागाशी पण दम दिला होता, मागाशी पण अरे तुरेची भाषा करून वापरली.
हा.
आम्हाला तुमच्याशी हुजत घालायची नाही. हप्ते भरान गाडी घेऊन जा, आम्ही गाडी घेऊन चाललोय.
अहो मॅडम म्हणल्या, मॅडमला एवढी बोलायची गरज नसती.
नाही आई, मॅडम ऐका, तुम्ही
मग
हा
यांच्याशी बोलायची गरज नाहीये. तुम्ही गाडी घेऊन चाललोय, हप्ते भरायचे.
अजिबात नाही.
काय
माझा मुलगा येईन तेव्हा गाडी न्यायची, गाडी माझ्या ताब्यात आहे. तो मला मध्ये म्हणेन
तुमच्या
गाडी तुमच्या ही आत्ता चावी माझ्याकडे देऊ, रस्त्यावर उचललीत काय केलं असतं तुम्ही?
तुमच्या मुलाला घेऊन
मग मी पाहिलं असताना तुम्ही
काय बघता तुम्ही? आतापर्यंत नाही बघता आलं तुम्हाला, आतापर्यंत एवढं ध्यानात आलं असतं तुम्ही गाडी नेली असती.
तुम्ही आता गाडी नेताना तर मी गाडीची शायनिंग मी
सर आपली गाडी घ्या.
बरं, लिगली गोडाऊनला या तुम्ही,
तुमच्यावर करणार.
हे बघा
पेनल्टी भरा आणि गाडी घेऊन जावा.
नाही जमायचं मी म्हणणार
या आणि
मॅडम,
यांनी चोरून माझी गाडी आणली म्हाताऱ्या माणसाकडून.
काय सांगायचंय ते सांगा. असे तुमच्यासारखे लय भेटतात आम्हाला,
हा जरी तुम
आमच्याकडे कागदपत्र आहेत, बोलायचं अधिकार
सगळे
असते
नाही.
कागदपत्र आहेत.
असं असलं तर
त्यांना पावती द्या ना, चला त्यांना
अहो पण
ए
पावती द्या.
थांबा, त्यांना येऊ द्या आणि मग घेऊन जा ना.
अहो काय येऊन द्या, किती दिवस वाट बघायची?
मला तुमचं कागदपत्र लिहा वाचा येत नाही, खोल
2 महिने गेले, तिसरा हप्ता गेला.
अहो पण आमच्याकडून सगळेच पैसे घेऊन गेलेले ते.
डवात पाण्यात बुडून आणा भिजून. अजिबात जमायचं नाही, गाडी नाही न्यायची,
हे बघा आजी, हे असं
हो,
नाही जमणार.
चालणार नाही, अशी तुमची बळजबरी चालणार नाही.
हा नाही जमणार.
आम्हाला पोलीस आणावं लागतील.
आणा पोलीस आणा तर पोलिसांचा बाप आणा, मी घेत नाही.
थांबा एक मिनिट, ज्यांच्या नावावर गाडी आहे ते आले त्यांच्याशी बोलू द्या.
गाडी माझ्या दारात आहे, नाही जमायचं.
ते हात काढा तुम्ही गाडीवरचा. नाही जमायचं म्हणजे
हा
आई माग काय झालं?
आले बरे.
काय झालं
अरे गाडी ओढून न्यायची म्हणतात, काय भानगड आहे?
थांबा,
नाही जमणार, माझ्या दारातून गाडी आणलेली.
बरं,
हे बघा
मॅडम?
काय?
सविस्तर सांगतो ऐका.
हा
2 हप्ते थकले, तिसरा पण हप्ता थकलाय.
हा हा
हा तसं.
गाडी घेऊन गेली पाहिजे का नाही आम्ही? पेनल्टी पण लागली तुम्हाला.
अहो हप्ता भरतो की पुढच्या
15 दिवस झाले हप्ता थकून.
अरे काय भानगड आहे?
हप्ते भरा, गाडी घेऊन जा.
सारी रक्कम नेलती घरून आणि हे काय खेळ आहे?
हप्ता घेतली थोडं.
बरं, आमच्या मॅडमनी फोन केला होता, आजी कशा बोलले त्यांना विचार. त्यामुळे
मला माहित नाही.
एक मिनिट, आईलाच माहित नाही काय गाडी हप्ता आणली का नाही.
आज आम्हाला इथे यावं लागलं.
ते तुमचा पर्सनल प्रॉब्लेम झाला सर.
ऐका की गाडी तुम्ही नेऊ नका, हप्ता भरतो. 2 दिवसात नाही भरलं तर घेऊन जा.
2 दिवसांनी गाडी घेऊन जा येऊन.
अरे पण मला बोलायचं असं करता आलं, मला माहिती काय या मोठ्या मॅडम येतं म्हणून.
आम्ही गाडी आता घेऊन जाणार आहे.
तिकडून फोन केला मग त्यांनी सांगू नाही का? हा अहो काय ह्या भामटी आजी आजी म्हणे ती आणि परत माझ्या संग भांडती, गाडी ओढून न्यायची मध्ये.
अहो ऐकून घ्यायची पद्धत असते आजी, पद्धत असते आई बोलायची, पण तुम्ही डायरेक्टच आरं तुरं केलं.
अहो पण तुम्ही तर पैसे घेऊन गेले होते आमच्याकडून.
तुम्हाला लय झोंबत असेल ना तुम्ही रद्द करा.
आता दुसरं काम होतं त्यामुळे मी हप्त्यावर गाडी घेतली. म्हणलं पैसे एखादं एवढं गुंतून उपयोग नाही. तर सर मॅडम तुम्ही ऐका, जाऊ दे, झालं ते झालं.
काय जे काय असन तुम्ही या, कागदोपत्री गाडी घेऊन जा.
जे काय असेल ना तुम्ही तिथे येऊन बोला. आणि नाही तुम्ही आता एक मिनिट, तुम्ही पोलीस स्टेशनची भाषा करीत होते ना, ते कोर्टात फिरटात काय यायचं ना तिथे यायचं, आमच्यापाशी हुजत घालायचं नाही.
हा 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 हा
आणि तुमच्या घरच्यांना जरा समजून सांगा, बोलायची पद्धत असते.
जा जा तिकडे कोर्ट बघा, मी नसते मुजीत.
अहो कधी काय हप्त्यावर घेतलंच नाही मी, त्यामुळे मग त्यांना माहितच नाही काय.
मग आम्ही काय करू, आम्ही काय करू?
तुम्ही
तुम्ही कधी
आता माझा मोबाईल
लिगली तुम्ही ऑफिसला या, गाडी घेऊन जावा.
घेतलं नाही तर गाडी तिकडून घेऊन जा.
आता काय आम्हाला
नाही जमणार, गाडी नेऊन देणार नाही, हापीस नाही
तुमच्या आईंना समजून सांगा सर.
नाही, एक मिनिट एक मिनिट, हो ऐका, गाडी नेऊ नका, हप्ता भरतो 2
कोर्ट असो. हा
ती सावकारकीची भाषा कोणाला करतात ते?
दिवसात.
अहो जाऊ द्या, चुकलं, जाऊ द्या.
अहो जाऊन दे सर, चुकलं.
हे बघा पेमेंट आता कॅश देत असले 3 हप्त्याचे तर ठीक आहे,
अहो म्हातारा माणूस हुकलं चुकलं असेल ना.
मी ऑनलाईन भरतो,
लगेच बरं आता मग गाडी इथं ठेवतो, नाही तर आम्ही गाडी घेऊन चाललो.
हो हो
ऑनलाईन भरतो मी. हप्ते काय नाही ते थोडंसं कामाच्या ह्यात राहून गेलं. ऑनलाईन भरतो मी.
आम्हाला काय करायचंय,
बरं, मी काय म्हणतोय, तुमचे 2 हप्ते थकले आम्ही समजून घेतलं, तिसरा हप्ता थकू नका. तुम्हाला मॅडमनी सांगितलं होतं तरी पण फोन करून.
ते काय गडबड थोडं राहणार काम झालं त्यात विसरून गेलं.
आणि आमच्याशी उलट बोलूस तर तिकडे बोला, तिकडे राहिलेले त्यांच्याकडनं
आई
खोटं ते तुम्हाला बोललेले आहेत, आम्ही नाही बोललो.
तिकडं बोलायला, पण आता तो माझा लेख आहे मेला, काल तुला सांगितलं होतं गाडी आपल्याला रोग यायची होती म्हणून.
बरं, आता लगेच तुम्ही ऑनलाईन भरताय का?
आई यार पण ते
मला सांगितलं ना गाडी नेऊ नका.
गाडी पैसे भरीत नाही, मग विषय संपला ना.
तुम्हाला
ए पैसे बी नाही भरणार, बरं सुद्धा नको करून गाडी बी नाही नेणार, नाही जमणार, नाही देणार.
गाडी घ्यायची सर आपण. काय ही पद्धत, ही अशी पद्धत नसती.
ऐका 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 ऐका,
हा काय आहे का?
ही
आज पैसे.
जरा समजून सांगा तुम्ही.
मॅडम चालायला लागा.
अरे घरात येऊन सायन घालते का ज्याच्या त्याच्या घरी?
हा चला.
तुम्ही साहेब लोक आहेत ना, तुम्ही तो ती कचेरीत कोर्टात बोलायचं, हिता माझ्या दारात येऊन बोलायचं करता नाही.
ए आई आई आई,
हे न्यावं
अहो
गप
लागतं, हप्ते नाही
आई,
गप.
भरल्यावर गाड्या ओढून नेतो आम्ही.
पण अरे आपल्या दारात शायनिंग ह्यांची येऊन इथं रुबाब नाही जमणार.
हो नका.
नाही जमणार म्हणजे?
नाही जमणार तर मागो.
हा नाही जमणार, चला मी गाडी देत नसती.
अरे आई, तसं नसतं आई.
अहो देते.
ओ समजून सांगा सर तुमच्या
माझी लक्ष्मी माझ्या
हो आजी, तुम्ही
आईला.
दारातून न्यायची.
ऐका. देत नाही ती गाडी, तू जास्त बोललो माग सर.
अरे गाडी नेलं तिचं पंचनामा आहे, नेली नेली म्हणते ओढून, तुला काय कळतंय? चल फुट, नाही जमणार, गाडी न्यायची नाही.
अरे पैसे पैसे भरतो मी.
हा
आई काय पैसे भरतो ना मी.
पैसे भरते ना, ते राहिलेले हप्ते करतील.
हा मग सांग त्यांना.
ऐका,
हो
हा, बरं पैसे चला.
हा इथं लागले वय एवढे लगे पोलीस असले साहेब लोक असले ना तुमच्या पायरीत तुम्ही बोलायचं.
करा लगेच ऑनलाईन.
तुमचं कुठे आहे?
अहो पण आजी
तुमचं काम घरी कुठे आहे? तुम्ही घरी येऊन शायनिंग करायची का?
घरी येऊन शायनिंग नाही,
हा
हो, एक मिनिट बघा, झाला तुमचं पेमेंट
ही आमची फॉर्मॅलिटी असती. तुम्ही हप्ते हप्ते भरायला काय
हा
ऑफिसला.
प्रॉब्लेम तुम्हाला?
गरीबाच्या घरी येऊन
पुढचा
हो,
शायनिंग करायची नाही.
मला बोलायचं नाही तुमच्यात. पुढचा हप्ता वेळेवरती भरा, नाही तर परत कारवाई
हा जरा हो मॅडम ऐका ऐका,
मॅडम, त्यांना पावती द्या.
करायला.
हा, झालेलं आहे तुमचं.
हप्ता भरला. ओके आई, सर माग
नाही ऑनलाईन सगळं
हा हा हा
ऑनलाईन पैसे भरला तर
नाही तर
पण ही गाडी नाही द्यायची.
गाडी नाही देत त्यात हप्ता नाही देत.
हा मग चला उतरा खाली.
उतरलोय इथून पुढं चावी आमच्याकडे, आम्ही जर हप्ते बुडवले तर कुठून पण नेऊ.
हा मग चला. हा
Time to time, time to time हप्ते
हा जा.
वन टाइम सगळं भरून टाकणार आहे, काय
भरा सर.
हा बरोबर आहे.
विषय नाही.
सावकार केले भाषण बाहेर बोला.
आणि जरा बोलायची पद्धत शिकवा घरच्यांना.
बर आहे. ए म्हातारा मनुष्य तुला हाय तर काय बहिणी दांडे ए ग हलवण दांडी पद्धत शिकवा म्हणती, म्हणजे ही आली काय मला पद्धत शिकवाय म्हाताऱ्या माणसाला?
हा ए आई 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 आई, अरे आई, ते त्यांना जास्त नको बोलायचं. परत कोणाचा फोन आला ना, ते आपल्या पोल्ट्रीचं काम चालू होतं ना, त्यामुळे ते पैसे मी पोल्ट्रीला भरलं आणि गाडी हप्त्यावर घेतली.
हा हा अरे मस्त खरं झालं, पण मला होतं का माहिती ही?
अहो पण तुम्ही सांगायचं होतं ना मग आम्हाला, आता आम्हाला
अरे
काय
कुठं माहित होतं.
अरे पण तसा विचार मुद्दा कसा असतो, असू नाही तर नसू, किती मोठी सावकारी नाही तर कमी असू, पण कमीपणा होत असतो.
घरीच काय सगळ्या गोष्टी सांगायच्यात का?
हे कमीपणा का घ्यायचा? लक्ष्मी इथून दारातून नेली म्हणजे नेली नेली होता ना, चुना घालून बोंबलायचं का? तेव्हा म्हणतो बोलायचं नाही, त्यांच्या काय पाया पडायचं काय म्या?
अरे बरं जाऊन चल, झालं गेलं आता, नेली नाही ना गाडी, राहून दे, चल चल.
हा त्यांनी फक्त तिथंच बोलायला पाहिजे होतं आपल्यात.
ती फोन तो
बरं जाऊ दे आता
हा चल.
उचलला म्हणून गोळ झाला.
आई, चला.
हा तुला नव्हतं आधी कळत, मला लावलं मग तांडायला. तुमचा सुमार बघाय पाहिजे एवढं करून तरून का अरे तुमच्या चोराच्या वांबा उलटे.